फ्रेंड्स, नमस्कार. मी Sunita Nakate, योग शिक्षिका. याच्या आधी आपण प्राणायामावरचा माझा एक व्हिडिओ पाहिला असेल आणि नसेल पाहिला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तर नक्की जाऊन पहा प्राणायामावरचा माझा हा दुसरा व्हिडिओ. आणि आज आपण पाहणार आहोत की पंचकोश आणि प्राणायाम यांचा काय संबंध आहे. आपलं पंचमहाभौतिक शरीर जे आहे ते पंचकोशांमधून साकार झालेलं आहे. हे पंचमय पंचकोश कोणकोणते, तर अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. हे पंचकोश जे आहेत ते सगळे एकमेकांवर अवलंबून आहेत. एकामध्ये जर बिघाड झाला तर दुसऱ्या कोशावर त्याचा परिणाम होतो. जसं अन्नमय कोश जो आहे पहिला, तर जसं आपण अन्न ग्रहण करतो, त्या अन्ना ज्या पद्धतीचं अन्न असतं तशी त्या पद्धतीची ऊर्जा आपल्या शरीरामध्ये तयार होते आणि ह्या ऊर्जेला रेग्युलेट करण्याचं काम जे आहे ते प्राण करतं. एखादा बंगला असेल आणि नवीन बांधलेला असेल आणि तिथे वीज येण्यासाठी सगळीकडे विजेच्या तारा टाकलेल्या आहेत, पण जोपर्यंत आपण त्या विजेचं बटन चालू करत नाही तोपर्यंत सगळीकडच्या लाईट्स लागत नाहीत, प्रकाश पडत नाही. तसंच प्राणाचं कार्य हे आपल्या शरीरामध्ये आहे. म्हणजे प्राण हा किती महत्त्वाचा आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. जसं मनोमय कोशामध्ये बिघाड झाला तर त्याचा परिणाम प्राणमय कोशावर होतो. आपण दुःखी असलो, खिन्न असलो, कुणाशी तरी वाद झालेला असला तर श्वासाची गती वाढते. श्वासाची गती वाढते म्हणजे प्राणावर त्याचा परिणाम होतो. आणि जसं प्राणमय कोशावर परिणाम होतो तसंच अन्नमय कोशावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. मग अपचन, पोटाचे जे विकार असतात ते यामुळे होऊ शकतात. जितके काही सायकोसोमॅटिक आजार जे आहेत ते सगळं या कोशांमध्ये झालेल्या बिघाडामुळे होतात. आणि या पंचकोशांमध्ये जर बॅलन्स असेल तर आपली प्रकृती जी आहे ती उत्तम राहते. तर तसंच हे पंचकोश आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये एक श्लोक सांगितला होता की चले वाते चले चित्तम निश्चले निश्चलम भवेत योगी स्थाणुत्व मापनोती ततो वायू निरोधयेत. तर जसं आपलं श्वास असतो किंवा श्वास जर आपला स्थिर असेल तर आपलं मनसुद्धा स्थिर असतं. पण आपलं वायू जर अस्थिर असेल तर आपलं मनसुद्धा अस्थिर असतं. तर आपल्याला या वायूवर किंवा या श्वासावर प्राणायामाच्या साहाय्याने नियंत्रण आणायचं आहे. तर ते नियंत्रण आणण्यासाठी प्राणायाम हा फार महत्त्वाचा ठरतो. जितके काही सायकोसोमॅटिक आजार आहेत तर त्या सगळ्यांवर प्राणायाम खूप चांगल्या प्र प्रकारे उपयुक्त ठरतो. तसंच ह्या प्राणमय कोशामध्ये पाच मुख्य प्राण आहेत आणि पाच उपप्राण आहेत. तर ते कोणकोणते हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.